मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी घेतला पुढाकार सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्री दीड वाजता बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी घेतलाय पुढाकार आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नांना मिळालं यश बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नाने दोन दिवसात मराठा आरक्षणाचा तिढा सुटण्याची शक्यता मनोज मनोज पाटील पाटील यांना उपचार सुरू यांची तब्येत आमदार राजेंद्र राऊत यांनी फोनवरून माहिती देताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनंती केल्यानंतर मनोज जरंगे पाटील यांनी उपचार घेण्यास केली सुरुवात उद्या दोन मंत्र्यांच्या शिष्टमंडळासह आमदार राजेंद्र राऊत मनोज जरंगे पाटील यांची घेणार भेट आमदार राजेंद्र राऊत यांच्या मध्यस्थीने मराठा आरक्षणाचा तिढा सुटण्याचा मार्ग मोकळा